Preview.
Nandurbar जिल्ह्यात सावित्री महिला संस्थेच्या वतीने महिला जागतिक दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले. महिलांना संस्थेमार्फत गिफ्ट वाटप करण्यात आले. त्यानंतर महिलांचे उपवास असल्यामुळे फराळाचे वाटप केले. केक कापून महिला दिवस साजरा करण्यात आला. तसेच प्रमुख पाहुणे यांनी महिलांना माहिती दिली व कार्यक्रमानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित advocate Vinaya Modak, Vidya Chaudhari, Pooja Kadam, I D F C bank G R O Anjali Pagare, I D F C bank G R O, Savitri महिला संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक हेमंत पगारे, रत्ना पाटील, कल्पना चौधरी यांनी अथक परिश्रम घेतले.
अशा वेळेला त्याच घरामध्ये तुम्ही वेगळ्या राहू शकता आणि त्यांना तुम्हाला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवण्याचा अधिकार नाही. प्रोटेक्शन ऑफिसर येतो, तो सगळी चौकशी करतो. तर या कौटुंबिक हिंसाचाराचा जो कायदा आहे तो तुम्हाला तेव्हा असं होतं की आपल्याला आपला आनंद, आपल्या इच्छा, आपल्या आवडी सुटत राहतात मागे आणि आपण खूप सहजपणे या गोष्टींचा स्वीकार करतो. लग्न झाल्यावर बाई जाते सासरी, बघा तिचं वडिलांचं नाव आडनाव सुटतं, बरोबर. त्याच्यानंतर त्याचे कुळाचार असतात. अगदी म्हणजे आपण म्हणतो की माझ्या माहेरची ही देवी आहे, हेच मी लगेच माझं कुळ बदलतं. आणि देव देव देवता तर सगळे सारखेच असतात, तरी पण लगेच.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.